बोला, काय गप बसले हो? हा?
अहो सरपंच साहेब, आमच्या आळीचं बघा ना, पाणीच येत नाही, नळाला नुसती हवा येते. पाण्याकडे लक्ष द्या ना थोडस, बायका मला बोलतात सगळ्या.
आहे आमच्या लक्षात, करू आपण तो पण.
सरपंच साहेब, आपल्या मशा एक टाकी बांधा पाण्याची मस्त आहे की गावोगाव कशा टाक्या बांधल्या, प्रत्येकाला काही एक खोल्या बांधल्या, लाकडं ठेवली, काही ठिकाणी हे असं ठेवलेलं आहे. तुम्ही काय करता हो?
सरपंच साहेब, लाईटेचं काय चाललंय? लोकांना झोपा नाहीत, लाईटा नाहीत, नुसती मच्छरी खातान. इकडे फवारण्या करताव, काय करताव, पण त्याचा फायदा काय? लाईटच नसली तर करणार काय?
हो सरपंच साहेब, आमच्या वॉर्डान जरा लक्ष घाला, लोक बोंबलतात. तो अर्धवट रस्ता ठेवला, बाकीचा तसाच ठेवला खोदून, तो कधी व्हायचा? सण आला गावात.
सरपंच साहेब, माझ्या वाट्याचा विचार करा. हा पाण्याचा गटाराचा गंभीर समस्या आहे. गटाराचं पाणी संपूर्ण गटार तुंबल्यामुळे गटारचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे.
सरपंच साहेब, अहो पाण्याच्याकडे लक्ष द्या. अहो पाणी येत नाही आमच्या आळीला. हा, बायका सगळ्या बोलतात.
गप बसा जरा. अरे गावची कामं आपण रोजच करतो, 5 वर्ष करायचीच आहे. अरे पण 2 दिवसावर गोविंदा आलाय, त्या गोविंदाच्या कार्यक्रमाचा दहीहंडीचा कसा काय करायचा त्या बोला पहिला.
असा माझा मत आहे.
हे बघा, तुमचं मत राहू द्या. मी काय म्हणतोय सरपंच साहेब, या दहीहंड्या वगैरे नको. अहो दहीहंड्यामुळे काय होतात माहितीये ना, भांडणं होतात, डोकी फुटतात, पाय तुटतात. तो विषयच कट करा.
अहो असा काय होणार नाही. अगोदर काय अगोदर झालेला आहे का? आपला एकदम शांतता प्रिय गाव आहे, या अशी भांडणं विना होणार नाही. आम्ही तसा असला तर आम्ही स्वतः जातीनं तिकडे लक्ष देऊ, सगळेजण उभं राहू, त्याला भांडणं होतील.
बरोबर आहे, मी यांच्या मताशी सहमत आहे. आपण सगळी खबरदारी घेतलेली आहे ना, जिम्मेदारी पण मी उचललेली आहे. आपल्या गावात कधी भांडणं झालेली नाही, तर ह्यो सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या गावात होईल ना. यंदा मी ठरवलं आहे की यंदाची दहीहंडीचा बक्षीस 1 लाख रुपये राहील.
1 लाखाचा?
हा, 1 लाखाचा बक्षीस. आता सगळ्याही कामाला लागा. बाहेरचं जवळ पथक असतील गोविंदा पथक ना, लगेच लगेच त्यांना आमंत्रणा पाठवा.
काय गरज आहे बाहेरच्या आमंत्रण करायची? आपलेच गावात 2 गोविंदा पथक आहेत, द्या त्यांनाच आमंत्रण.
बरोबर आहे,
बरोबर होईल.
बरोबर आहे. कशाला बाहेरचे पाहिजे?
अगदी बरोबर, मनापूर पटला. या गावात 2 पक्का आहेत ना, त्यांनाच आपण बोलू. ठीक आहे, ठरला या.
ठरला.
मग आता तो सांस्कृतिक कार्यक्रम पण आपल्याला करायचा आहे. बोलवा कोणता तरी मस्त मस्तपैकी ऑर्केस्ट्रा बोलवा बाहेरचा.
बाहेरच्या ऑर्केस्ट्राची काय गरज आहे? आपल्या गाव तर रत्नाची खाण आहे. आपल्या गावातील कलाकारांना संधी आपण देऊया.
अगदी बरोबर आहे.
सुचवा, नाव सुचवा.
कलाकार किती आहेत आपल्या गावात?
कोण कोण करेल?
सुचवा, तुम्ही नाव सुचवा.
सांस्कृतिक कार्यक्रम करेल कोण? तुम्हाला कोण माहिती असेल तर सांगा.
आपल्या गावातल्या रोशन आणि चेतन वगैरे आहे.
अरे हो.
किती मोठं मोठं कार्यक्रम करतात ते आणि मला आठवणच नाही.
कार्यक्रम करतात.
शेवटी बोलतो ना, आपले माणसाला आपण विसरतून तसाच झाला आपला, आपल्या कलाकारांना आपण बघतच नाही. ठीक आहे, ठरला. त्यांच्याजवळ सगळी जबाबदारी सांस्कृतिक कार्यक्रमाची द्या. चेतन रोशनला सांगा एकदम झकास कार्यक्रम झाला पाहिजे.
अरे अरे ठेव एरिया. अरे या काय चाललंय रे तुझा?
काय रे? याच्यामध्ये काय चालला म्हणजे दही हंडीची प्रॅक्टिस करताय.
अरे दही हंडी ठेव, याच्यापर्यंत मुसका साप कुठं पडला असतं. दही हंडीचे बोलतोय प्रॅक्टिस करतोय.
अरे तुला माहित पडला का नाही?
काय
अरे आपल्या गावात दही हंडी आहे, दही हंडी 1 लाखाची.
मग काय 1 लाखाची?
अरे मग ए आहेस का खरे?
1 लाखाची दहीहंडी आहे?
अरे याच्यामध्ये सोम्या तर सोम्या सासर तू.
ये तू खरा सांगतोस ना?
मग अरे गोम्या आहे मी, खोटा नाही बोलत.
ठेवली कोणी पुणी?
आई साला ठेवली कोणी. अरे ग्रामपंचायत मध्ये विषय झाला, मग सरपंचाचा डिक्लर पण केला.
हा काय सांगतस?
आणि हे बघ लांबचं पथक नाही बोलतो बोलवायचं.
मग
अरे आपल्या गावात ते 2 पथक आहेत ते, मग तेच फोडणार आहे दांडी.
हा हा 2 पथक ते. अरे मग त्यांना आपला काय फायदा आहे?
याच्यामध्ये आपला काय बोलता फायदा? अरे 2 पथकांचं थोबारा नाही बघलीस, याच्यामध्ये एकाचा थोबार आखर, दुसऱ्याचा थोबार तखर.
हा हा
अरे त्यांचा पटते तरी एकमेकांचा.
अरे गोम्या चायला या बाकी तू बरोबर बोललास.
काय
साली हीच संधी आहे आपली ना.
मग याच्यावर तुझं डोसकनच येई नाही.
हा काय करायचा?
काय करायचं?
एक काम कर, तू खलची आलींची वलींची पोरात ना त्यांना पेटवाचा प्रयत्न कर.
काय काय? हा म्हणजे ते ये ना आपलं,
हा न मी वरची आलींचे हे पोरांना पेटवाचा प्रयत्न करतोय.
म्हणजे ते ना आपलं, म्हणजे ये ना ते ते हा मग जमतंय न.
हा ते हा
कार्यक्रम तू नाही बोलतो.
काय बोलतात?
अरे मग अशी मजा करायची आपण, खावा पिवायला भेटेल आपल्याला.
इथं करू रे मजा, लोकांची मजा बघायला जराशी बरं वाटेल रे.
त्या सगळा करू आपण, तू टेन्शन घेऊ नको. चल लागू कामाला.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण.
लाडकी बहीण योजनेमुळे बँकामध्ये बायकांची गर्दी. हा, भारी भारी.
सरपंच साहेब.
हा सदस्य या या बसा. काय स्मशानात गेलतो का नाही?
हा
तसा नाही हो, तो स्मशानाचा काम करायचा आहे ना, तिथं मटेरियल टाकलाय, तो बघायला गेलतो का नाही?
असं मी किती घाबरलो.
अहो काय सदस्य, मीटिंग झाल्यापासून आज तोंड दाखवता, 4 दिवस झालं. अहो ती दही हंडीची कामं करायची कोणी? सगळी जबाबदारी आपण अंगावर घेतली, पण कामं कोण करणार?
सरपंच मला कमी कमाई आहे.
माहिती आहे माहिती आहे, तुला एक कामाचा माणूस नाही त्या बरा जाऊन दे. आता यो जो गोविंदा आलाय त्याचे सगळे जे आयोजन करायचं आहे, त्याची बॅनर बिनर लावायचं आहे, ते पहिले छापायला घ्या ना. मोठा बॅनर करा, प्रत्येक नाक्यावर एक बॅनर लागला पाहिजे ना. बॅनरवर काय टाकशील?
तुमचा फोटो टाका.
माझा फोटो?
प्रकाशक म्हणून तुमचं नाव टाका. आयला पेटवून टाकू अख्खा तालुका. हा काय हे बघा, माझे सरपंच कालांची पहिली दहीहंडी आहे जिचा बक्षीस 1 लाखाचा ठेवला आहे. अरे माझ्यासारखा दुसरा सरपंच नाही झाला पाहिजे, माझा नाव राहिला पाहिजे कायमचा. समजला? काय गडबड होता कामा नये. तुम्ही सदस्य माझे विश्वासाचे सदस्य आहे म्हणून तुम्हाला ही कामं देते मी. समजला काय? हा चला लागा कामाला, चला चला निघा.
अरे अध्यक्षाचे काय जलतो, पण अध्यक्षांनी काय सांगला माहिती आहे? करू सुरुवात.
अरे तुम्हाला काय समजला का नाही?
ही कोण मेला गावात?
अरे मेला नाही, चांगली गोड बातमी घेऊन आलोय.
काय बोलतस?
मग
सांग सांग, कसली बातमी? कोण पलू बिलून गेला का काय?
अरे तो काय बोलते त्या जरासं ऐक.
अरे आता तर सतत वेगला काय पण.
अरे थांबा, मी काय सांगतो ते ऐका पहिले. अरे सरपंचाने गावात दही हंडी ठेवली, ते पण लाखाची.
बाबा बाबा, चला मग प्रॅक्टिसला लागू.
मग
अरे कसली चिंबोरी खानाची?
अरे दहीहंडीची.
चला चला मग लागू तयारीला उद्यापासून.
चला चला चला.
चला.
तुमचा साथ लागला पाहिजे.
लाखाचा बक्षीस आपलाच.
बोल बजरंग बली की जय. अरे आजची प्रॅक्टिस तुमची लय भारी. मायला मी तखनची बघत होतो, खतरनाक प्रॅक्टिस. अरे आपलाच म्हणजे काय तुमचा, दुसरी कोणची टाप आहे? अरे अजिबात नाही, तुमच्याशिवाय दुसरा कोणच नाही. हे बघा, लाखाची आहे ना ही आपलीच पाहिजे. अरे मान आपल्यालाच आहे.
हा,
अरे कंच पण गोविंदा पथक येऊ दे, अरे सगळ्यांना फिक मारायचं काय.
डिस्काउंट.
अरे बोला बोल बजरंग बली की जय.
थांबा रे, थांबा. मी काय बोलतोय, तर खरं सरपंचाची बाजू आहे त्यांना. कोणची? अरे पण आपल्याला काय करायचं आहे? अरे तुम्हाला सगळं आहे. हे बघा, तुम्ही आता एकत्र या, आईला तुम्हीच हंडी फोरा.
100%.
जमा करणार म्हणजे करणार. अरे तुमच्याशिवाय कोणूच नाही.
बरोबर.
त्या तुम्ही पण जराशी सेटिंग लावायला पाहिजे हो.
अरे त्या मी करते, मी तुमच्याच बाजूचा आहे. नाही त्या टेन्शन घेऊ नको. बारी यंदा आपली. परत एकदा बोला.
हो केडी शेठ, आपण दोघे. अहो, मुख्य पाहुणे कुठे आहेत?
काय हो, कुणीच नाही आला अद्याप?
हो येतात, सरपंच साहेब येतात. तर तुम्ही बसा, तुम्हाला मी थंड पाणी घेऊन येतो मी.
यंदा सात थर लागला पाहिजे. बजरंग बली की
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा, या या सरपंच या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काय केडी साहेब, काय म्हणताय?
तुमचीच वाट बघत होतो.
ठीक काय मॅनेजर साहेब, मजेत ना? लवकरच आलात.
हो.
बसा. अरे आमचे सदस्य कुठे गेले?
सदस्य ना झेंडा आणायला गेले.
हा हा, येतील इतक्यात. बाकी ठीक आहे ना?
बाकी ठीक. घ्या.
हे ढाक ढाक.
ए
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
घ्या थंडा घ्या घ्या. काय आहे ना केडी साहेब, आमच्या गावात पहिल्यांदा 1 लाखाच्या बक्षिसाची दहीहंडी मिनी ठेवली.
अरे वा वा
काय सांगता काय, वा, खूप छान.
पहिला सरपंच, अजूनपर्यंत कंचे सरपंचानी असा कार्यक्रम केलाच नाही.
वा, उत्तम.
वा, काय आहे बघा सरपंच साहेब, हे जे आपण दहीहंडीचा कार्यक्रम करतो, या कार्यक्रमातून आपल्या तरुणांना एक चांगली संधी मिळते बघा.
हो, आणि मी काय म्हणतो, तुमच्यासारखे राजकीय माणसं आणि आमच्यासारखे प्रशासकीय पुढारी ह्या तरुणांना संधी नाही देणार तर आणखी कोण देणार?
अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललात. बाकी काय पण म्हणा, मुलांची तयारी खूप दिसते.
हा बोल. हो हो हो, खूप छान.
यंदा मी म्हणतो ना 8 थर लावतील.
अरे 8 थर?
काय सांगता काय,
मग
अहो आपल्या विभागात तर कोणी अजूनपर्यंत लावले नाही एवढे.
अरे बाप रे वा.
अरे यांना काय थर लावता येते?
यांना कुठं लागणार आहे?
अरे यांच्याशी तीन पण नाही थर लागायचं.
पडला पडला
पडला तो बघ, पडला पडला.
काय रे, तुम्ही याच्या बहिण मजा बघायला आलो का काय सगळी गजाची? अरे तक्र थर लावलं, पहिला म्हणता आपले खलची आलींचा नाही, याच्या पण वरची आलींचा काय वरती चढल. चला याच्या पण धरू याला. चला आपला मान पाहिजे. चला चला.
अरे सरपंच साहेब, काहीतरी गडबड दिसते तिकडे.
ही कसली बाचाबाची चालली? पोराचं काय चाललंय?
चला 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 बघू, चला बघू, चला.
चला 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 बघू, चला
हे आम्हाला तुम्ही कोण उतरवणार खाली?
गप्पा बसा सगळ्यांनी, सगळ्यांनी गप्पा बसा,
नाही साहेब थांबा.
गप्पा बसा, गप्पा. अजिबात आवाज नको कोणचा.
अरे काय चिंबोरे सारखे रे तुम्ही भांडता एकमेकाशी? हा, यो खेळ कसला आहे? ही संस्कृती काय आहे? काय माहिती आहे का नाही? अरे एकाच्या खांद्यावर पाय ठेवून दुसऱ्याने वरती चढायचं आणि तिसऱ्याने हांडी फोडायची आणि त्याच्यानंतर लोणी सगळे वाटून खावायचा. यो त्याच्यातला संदेश आहे, त्यालाच सगळा मातीमोल करून टाकला. गेले महिना दीड महिना प्रॅक्टिस करताव, खांदा झिजवताव, ते याचसाठी करा, ही भांडा करायला.
अरे मित्रांनो, आपल्या सरपंच साहेबांनी एवढं 1 लाखाचं बक्षीस ठेवलंय कशासाठी? तुम्हा सर्व तरुणांना एकत्र येण्यासाठी.
होय, आणि हे शासन सुद्धा या खेळाला साहसी दर्जा देणार आहे आपल्या सर्वांसाठी.
अहो गावोगावचं जे जुनं गोविंदा पथक आहेत ना, ते लोकांच्या गावांची पोरा घेतात, पण पथक जिवंत ठेवतात. नाही पण आमच्या गावांची पोरा एकमेकाशी भांडणं करायला लागली.
सरपंच साहेब, तुम्ही बोलता ते माझ्या मनावर पटते, आम्हाला सगळ्यांना पटते.
हा हा, आम्हाला सगळ्यांना पटते आमचे.
मग यार सगळं एकत्र ना आपण करूया गोविंदा आपला एकत्र.
हा, सगळे एकत्र या.
या या या. ठीक आहे, ठीक आहे. मग आता दोन्ही ग्रुप एक व्हायचा, एकत्र व्हायचा, नाही हांडी सात थराची फोराची. बोला बजरंग बली की
छत्रपती शिवाजी महाराज की.
वाघेश्वर देवाचा.